चे ज्येष्ठ सदस्य आणि दिवाणी क्षेत्रातील एक नामवंत वकील माननीय एम.टी. देसाई साहेब यांचा आज या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सर्वजण एकत्र जमलेलो आहोत आणि त्यांचा वाढदिवस आपण सगळे मोठ्या उत्साहानं या ठिकाणी साजरा करत आहोत. कराड बारच्या वतीनं आणि सर्व वकिलांच्या वतीनं त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांना चांगलं आयुष्य लाभो, त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो, हे बारच्या वतीनं त्यांना सगळ्यांच्या हस्ते सदिच्छा.
नाही, मी बोलतोय पुढे.
तिथेच लावा. लावा लावा, घ्या माईक आहे.
आपल्या सर्वांचे मित्र आणि आपल्या सर्वां जे ज्युनियर आहेत त्यांचे मार्गदर्शक आपले सन्माननीय मारुती उर्फ एम.टी. देसाई यांचा आज आपण वाढदिवस साजरा करतोय. अतिशय दिवाणीच नाही, फौजदारीमध्ये सुद्धा अतिशय चांगलं काम करणारा हा माणूस आहे आणि यांनी जर काही केलं असेल तर ज्युनियर लोकांना अतिशय जवळ करून मार्गदर्शन करून त्यांना तयार केले. त्यांचे ज्युनियर्स आज काही ठिकाणी न्यायाधीश म्हणून पद भूषवताना दिसत आहेत आणि अशा या मार्गदर्शकाचा आज वाढदिवस आहे. तर आपल्या सर्वांच्यासाठी त्यांना आरोग्यदायी दीर्घायुष्य लाभावं आणि आपला सहवास आणि आपल्या कराड बारमधनं अनेक विद्यार्थी त्यांच्यापासून तयार व्हावेत एवढी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
अण्णांचा वाढदिवस. अण्णांना आम्ही कॉलेजपासून एकत्र. अण्णांनी नेहमीच त्यावेळी पण आम्हाला मार्गदर्शन केलं. त्यानंतर सुद्धा कराड बारमध्ये आत्ता सुद्धा ज्युनियर सिनियर कुठलाही भेदभाव न करता सगळ्यांना ते मार्गदर्शन करतात. आज त्यांचा वाढदिवस आहे. पहिल्यांदा सर्वप्रथम मी माझ्या कुटुंबियातर्फे आणि सगळ्यांच्यातर्फे मी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. अण्णांचं सहवास, आरोग्य, त्यांची सुखसमृद्धी त्यांना लखलाभी लावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
बापूला बोलले की कुठे इथला होय? झालं. आपल्या बारचे ज्येष्ठ वकील, माजी अध्यक्ष, आमचे परममित्र एम.टी. तथा बाळासाहेब देसाई यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं बारमधले सर्व सन्माननीय सदस्य या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत.
वाढदिवसाचं महत्त्व आपल्या दृष्टीने त्यांच्या वयामध्ये वाढ झाली असली तर त्यांचा जर पाठीमागचा जर थोडासा मागोवा घेतला, वय वाढत असते, अनुभव येत असतो आणि आपल्या व्यवसायामधला जो अनुभव आहे त्या अनुभवातला एक आनंद घेणे हे अतिशय त्यामधला महत्त्वाचा भाग असतो. आज आपण त्यांच्याकडं जर या वकिली व्यवसायातलं जर योगदान आपण पाहिलं तर त्यांचे बरेच ज्युनियर्स त्यांच्या हाताखाली तयार झालेले आपण पाहिलेत. काही ज्युनियर्स त्यांचे आज CJM JMFC वगैरे झालेले आहेत, ते न्यायालय न्याय म्हणजे न्यायाधीश म्हणून काम करत आहेत आणि अशी त्यांची न्यायालयातली जर कामगिरी पाहिली तर अतिशय उत्कृष्ट आहे. शेवटी मित्र हा दिलदार मनाचा असावा लागतो आणि कुठल्याही संकटाला धावून येणारा असावा लागतो. मग आपल्याला अनेक प्रकारची संकट असतात, त्या त्या पद्धतीचा आमचा हा मित्र आहे आणि त्यांच्या ह्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना आयुष्य चांगलं लाभो. त्यांचं आरोग्याकडे बघितल्यानंतर काय खरं म्हणजे प्रश्नच नाही. आजही या वयात ते अतिशय तरुण आहेत आणि ते मनानेही तरुण आहेत. त्या दोन्ही गोष्टी त्यांच्याकडे साध्य आहेत आणि इथून पुढे येणाऱ्या नवीन वकिलांना त्यांचं भविष्यामध्ये मार्गदर्शन लाभावं अशी मी ईश्वरचरणी म्हणजे प्रार्थना करतो. त्यांना दीर्घायुष्य लाभो एवढी मी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
शुभेच्छा द्या.
वाढदिवस तुमचा.
अण्णांचा वाढदिवस. बोला.
होय, बोला. आमचे मित्र एम टी देसाई वकील यांचा आज वाढदिवस आहे त्यांचा आणि त्यानिमित्त मी माझ्या वतीने आणि सर्व वकील बांधवाच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो.
मला काय बोलायचं? आज आपले सर्वांचे लाडके ॲडव्होकेट मारुतराव देसाई उर्फ एम टी देसाई यांचा 63वा वाढदिवस आहे. त्यानिमित्त ते नेहमीच चिरतरुण, हसतमुख, फ्रेश असे असतात. त्यांच्याकडं सिव्हिल कामाचाही अनुभव मोठा आहे. त्यांना उत्तरोत्तर अशीच प्रगती व्हावी असे मी त्यांना बारच्या वतीने आणि माझ्या वतीने शुभेच्छा देतो.
समोर समोर त्याच्या समोर तिथंच आम्ही पाठवतो.
हे बघ बरं.
एम टी देसाई साहेब हे फ्रेंड, फिलॉसॉफर आणि गाईड आहेत. अनेक ज्युनियर लोकांना त्यांनी बरंच मार्गदर्शन केलेलं आहे आणि अलीकड काळामध्ये म्हणजे मॅटरमध्ये घुसून त्याच्यामध्ये काम करणारे आणि विशेषतः अकॅडमिक डिस्कशन हातचं न राखता करणारे असं व्यक्तिमत्व आहे. त्यांना उत्तरोत्तर त्यांच्या व्यवसायामध्ये वृद्धी हो, त्यांना उत्तम आरोग्य लाभो ही मी आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देतो.
एम टी देसाई उर्फ अण्णा हे कराड बारचे आमचे तरुण सहकाऱ्यांचे आधारवड असणारे आमचे लाडके अण्णा यांचा आज वाढदिवस आहे. तर या वाढदिवसाच्या निमित्तानं मी त्यांना दीर्घायुष्य आणि दीर्घारोग्य लाभावं अशा सदिच्छा व्यक्त करतो आणि माझ्या मित्राला पुन्हा एकदा जीवेत शरद शतम अशा शुभेच्छा देतो आणि त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो.
मोहिते, भारत मोहिते.
आज या ठिकाणी आपण जो वाढदिवस साजरा करतोय ते आमचे मार्गदर्शक गुरुवर्य आदरणीय एम टी तथा बाळासाहेब देसाई आणेकर. मी सकाळी ज्या वेळेला मला समजलं त्यावेळेला एक सगळ्यात चांगली आनंदाची गोष्ट काय की त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांचे वडील 20 ते 25 वर्ष सरपंच होते आण्याचे, परंतु राजकीय वारसा त्यांनी नाही घेतला आणि वडिलांच्या इच्छेखातर ते वकील झाले. कोणतीही पार्श्वभूमी नसताना कराडसारख्या न्यायालयामध्ये, जे जिल्ह्याच्या लेवलचे हे न्यायालय आहे, त्या न्यायालयामध्ये दिवाणीमध्ये आपल्या अभ्यासावर, आपल्या कष्टाच्या जोरावर अतिशय एक चांगले वकील म्हणून इथं नावारूपास आले. बरं, वकील चांगले झाले, आर्थिक चांगलं त्यांचं सुधारलं, परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय असते तर आपल्या मातीची नाळ कधी विसरायची नसते. ते त्यांनी खूप हे केलेलं आहे. का तर अनेक वकील आहेत, मी सुद्धा त्यात आहे. त्या अनेक वकिलांनी कुठला प्रश्न घेऊन गेला की ते तिथे जाणार, त्याचं पूर्णपणे त्याला वेळ देणार, त्याचे पॉइंट्स काढून देणार, त्याबद्दल कुठली अपेक्षा नाही. अनेक वकिलांचे वैयक्तिक कौटुंबिक दावे पण त्यांच्याकडे आहेत. म्हणजे आयुष्यामध्ये ह्या घटना घडताना मोठं व्हायला येतं, श्रीमंत व्हायला येतं, परंतु आपण सामाजिक बांधिलकी जी असतो ती मात्र त्यांच्यामध्ये खूप मोठी आहे. त्यानंतर मधल्या काळात एक त्यांच्यावर कौटुंबिक एक मोठं संकट आलं, परंतु आपल्या सर्वांच्याच सहकार्यानं त्या संकटातनं सुद्धा बाहेर आले. नुसते बाहेर आले नाहीत तर त्यातनं पण त्यांनी एक परत सक्षमपणे उभा राहून आपल्याच लोकांना आपलीच भावंड उभा राहावेत म्हणून त्यांनी प्रयत्न केले. साधारण 4 ते 5 न्यायाधीश हे त्यांच्या मुशीतनं तयार झाले. आणि एवढ्या सगळ्या गोष्टी होत असताना अजूनही थोडंसं स्वभाव असतो, काही गोष्टी त्यांना पटत नाहीत, मनासारख्या नाही झाल्या तर रागवतात, परंतु त्या रागवण्यामागं सुद्धा वडीलधारी एखादा जो भाव असतो तसंच त्यांचं प्रेम असतं. फक्त आपण त्यांना जवळून कधी बघितलं नाही. ती गोष्ट आली, माझ्यावर चिडले, पण परत आणखी म्हणजे जवळ घेणार, म्हणजे असं ते व्यक्तिमत्व आहे. खूप चांगले आहेत. अशी लोक ही आपल्या वकील संघटनेची एक असेट असतात. आणि आम्ही ज्या वेळेला कोर्टासमोर जातो त्यावेळेला यादव साहेब असू देत, धुमाळ साहेब असू देत किंवा गाडगे साहेब असू देत, देसाई साहेब असू देत, चव्हाण साहेब असू देत, ही जी काही दिग्गज मंडळी आहेत प्रॅक्टिसनं पुढं आलेली, ही पाठीमागं कुठं त्या बारमध्ये असतात. त्यामुळं आम्हाला पण काम करताना आनंद होतो. आणि त्यांना मी या वाढदिवसानिमित्त दीर्घायुष्य लाभो हीच महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना ही करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमचं झालं का नाही केक कापायचा?
बोलतेत का सर? कराड बारचे माजी अध्यक्ष, लायब्ररीचे माजी अध्यक्ष बाळासाहेब उर्फ एम टी देसाई साहेब. एम टी देसाई साहेब म्हणजे चिरतरुण वाटतात सर्वांना. आज सुद्धा ज्युनियर असतील, सिनियर असतील, सर्वांना हव्या हवेशी. कुठलाही प्रश्न असेल, लिगली असेल किंवा सामाजिक, आता भारतरावांनी सांगितलं किंवा काय सरांनी, प्रत्येक प्रत्येक ठिकाणी धडाडीनं ते पुढे असतात. सर्वांचा वाईटपणा असू दे, चांगुलपणा असू दे, सगळ्यांच्या अंगावर घेऊन ते सर्वांशी हितगुज साधत असतात, प्रेमळ वागत असतात. आता आमच्यासारख्यांना मुलासारखं ते हे करत असतात. आम्ही चुकलो वाकलो कोण काय तरी सर्वांना सांभाळून घेऊन मदत करण्यात सर्व आघाडीवर. आता एक सांगितलं सरांच्या बद्दल, मी साताऱ्यात होतो, AY Patil sir होते, तिथे सुद्धा ज्युनियर मंचच्या माध्यमातून न्यायाधीश घडले, तसे इथं सरांच्या माध्यमातून न्यायाधीश घडले. आणि आज नवीन वकील, नवोदित वकिलांना ते घडवत असतात, नवीन पिढीचं ते काहीतरी ऋण फेडतात. यामुळे आम्हाला आनंद वाटतो की आज बाबा हक्काचा माणूस सिव्हिलचा असेल, फौजदारीचा आता सांगितलं, प्रत्येक अडीअडचणीला मदत करतात. त्यांचा पिंडच आहे अंगी, जे म्हणतात ना अनुवंशिकता किंवा ते भारतरावांनी सांगितले घरचं सामाजिक बांधिलकी ते कधी सोडू, तिथं फी मिळेल न मिळेल मदत, आज प्रत्येकाच्या अडीअडचणीला ते धावून येतात. आणि असंच सर्वांना त्यांच्या हातून मदत हो, सहकार्य हो आणि बारमध्ये असेच नवोदित वकील आपल्या माध्यमातून हो, न्यायाधीश होतील किंवा विविध सरकारी वकील व्हावं, एक मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपणाला उदंड आयुष्य लाभो आणि असाच सहवास सर्वांना मिळो ही सदिच्छा करतो मी. मॅडम, मॅडम, हो या की. अहो, मॅडम राहिले की. दोन मिनिट. मॅडम या या या. अहो मॅडम या, इथं या की तुम्ही. इधर आहे, इधर. नाही, नाही.
लावा लावा लावा.
हं?
हा, बोला.
या या या, बेस्ट पर्सन. उलट आहे का? बरोबर आहे की. आपल्या बारचे ज्येष्ठ सदस्य एम.टी. देसाई सर हे खूप ज्युनियर लोकांसाठी सहकार्य करणारे आहेत, तसेच मार्गदर्शन करणारे आहेत. आज त्यांचा वाढदिवस आहे, सगळे इथं जमलात आणि त्यांचा वाढदिवस एकजुटीने साजरा करताय. त्यांच्याबद्दलचा हा सपोर्ट बघून सगळ्यांचे आभार व्यक्त करते. बोला येत नाही तरी पण बोलले.
Happy birthday. Happy birthday to you. Happy birthday. May God bless you.
हाय हाय, चला चला चला. ते फोटो काढा, फोटो काढा. हाय हाय हाय.
सर, सर,
याला तुम्ही द्या.
हे धरा, त्यांना द्या.
या इथे, इथे या.
एका तुम्ही द्या की महिला, तुम्ही द्या.
नाही, या की, हात लावा की.
मी माझं मी गुच्छ आणलेलं आहे.
या की.
तुम्ही या मॅडम.
हा, आले आले.
ठीक आहे, तुम्ही द्या.
सर कुठे?
काय चाललंय हळूच?
मला महिला
नाही, आपला केक कापायचा कुठं लगेच.
या इकडे.
सर, मी थांबते बघा.
त्या यांना बोलवा ना.
ओ मॅडम, या ना तुम्ही. या, या पुढं.
शुभांगी मॅडमला.
कोणाला? कोणाला बोलू?
थांबा, होऊ द्या यांचं, होऊ द्या.
ओ सर, अजून एक कापायचा. फोटो काढा आमचा.
अध्यक्षपदामध्ये माझा अर्ज काढला असता अजून फेमस झाला
माझं सर पाठवून द्या फोटो.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.